लेखिका, समीक्षिका, कवयित्री, संघर्षमय जीवनातून खडतर प्रवास करत स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणारी धडाडी हिरकणी यांनी लॉकडाऊन काळात लोकसहभागातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकलगावचा काया कायापालट केलेला आहे. नवनवीन शैक्षणिक उपक्रम मॅडम सतत राबवत असतात. त्यांना आजपर्यंत चाळीस विविध पुरस्कार त्यांच्या शैक्षणिक व साहित्यिक कार्यासाठी मिळाले आहेत. त्यांची चार पुस्तके प्रकाशित आहेत. त्यांच्या स्वराज्याचे मावळे या ऐतिहासिक काव्यसंग्रहाची निवड शासनाच्या ग्रंथालयात झाली आहे. तसेच महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. त्यांचा समकालीन समीक्षा हा ग्रंथ पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संशोधन ग्रंथ म्हणून उपयुक्त आहे. चिमणी पाखरं, उमलती फुलं, स्वराज्याचे मावळे, समकालीन समीक्षा अशी चार ग्रंथ प्रकाशित प्रकाशित असून तीन पुस्तके प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. मी गोवळकर मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपला सत्कार स्वीकारावा.